नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. मनसे अध्यक्ष राज ठाकरे सध्या विदर्भ दौऱ्यावर आहेत. राज्यात सुरू असलेल्या अत्याचाराच्या प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी विदर्भातील एका वसतिगृहात जात शाळेतील मुलींची विचारपूस केली आहे. दरम्यान आता चंद्रपूरमध्ये पोहोचले आहेत. त्यांनी थेट चंद्रपूर आणि राजुरा विधानसभेसाठी उमेदवार घोषित केले आहेत. आतापर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सहा उमेदवार ठाकरेंकडून घोषित करण्यात आले. चंद्रपूर विधानसभेसाठी मनदीप रोडे आणि राजुरा विधानसभेसाठी सचिन भोयर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. दरम्यान राज ठाकरेंनी उमेदवार घोषित करताना चंद्रपूरमध्ये मनसैनिक भिडले आहेत. दोन गटात हाणामारी झाली आहे. सचिन भोयर यांच्या उमेदवारीला विरोध करत भोयर समर्थक आणि चंद्रप्रकाश बोरकर समर्थकांमध्येही मारामारी झाली आहे. राज ठाकरेंकडून आज चंद्रपूर जिल्ह्याच्या बैठकीत राजुरा विधानसभेसाठी सचिन भोयर नावाच्या पदाधिकाऱ्याला उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. मात्र त्यात जिल्हा सचिव चंद्रप्रकाश बोरकर यांचा व त्यांच्या कार्यकर्त्यांचा उमेदवारीला तीव्र विरोध होता. त्या मुद्द्यावरून दोन गटांमध्ये आधी शाब्दिक वादा वादावादी झाली आणि नंतर धक्काबुक्की झाली. त्यानंतर हे प्रकरण एकमेकांना मारहाण करण्यापर्यंत गेले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया आता पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.